इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune Sky City, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमीमध्ये संस्थापक अध्यक्ष आमदार डॉ.विनयरावजी कोरे (सावकार) यांच्या चोपन्नाव्या वाढदिवसानिमित्त पर्यावरण व स्वच्छतेचा संदेश. तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी, विनयनगर, नवे पारगावचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉ.विनयरावजी कोरे (सावकार) यांच्या चोपन्नाव्या वाढदिवसानिमित्त शाळेमध्ये विविध समाज उपयोगी, पर्यावरणपूरक व विद्यार्थीप्रधान उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या विशेष दिनानिमित्त अकॅडमीच्या परिसरात विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. चोपन्न झाडे लावून त्याची जोपासना करण्याचा संकल्प देखील विविध औषधी फळझाडे आणि सावली देणारी झाडे लावण्यात आली. विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेत पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. झाडे हीच खरी संपत्ती असून निसर्गाशी सुसंवाद राखणे ही प्रत्येकाची जबाबदारी असल्याचे शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सांगितले. वाढदिवसाच्या औचित्याने विद्यार्थ्यांनी ज्योतिबा येथे प्लास्टिकमुक्त अभियान व स्वच्छता मोहीम राबवून समाजात स्वच्छतेचा व पर्यावरणपूरक जीवनशैलीचा संदेश दिला. प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे आणि परिसर स्वच्छ ठेवण्याचे आवाहन केले. या उपक्रमात अकॅडमीतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी एकत्रित सहभाग घेतला. सर्वांनी एकमुखाने डॉ.विनयरावजी कोरे (सावकर) यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रातील योगदानाचा गौरव केला. कार्यक्रमाचे मार्गदर्शन शाळेचे कमांडंट आर बी पाटील आणि प्राचार्य सी एस राजे यांनी केले. त्यांच्या प्रेरणेतून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकी, स्वच्छतेचे भान आणि पर्यावरण प्रेमाची जाणीव दृढ झाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थ्यांच्या सहकार्याने उत्कृष्ट नियोजन करण्यात आले. या उपक्रमाद्वारे तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमीने स्वच्छ, हरित आणि संवेदनशील समाज निर्मिता निर्मितीचा संदेश दिला. सदर कार्यक्रमावेळी शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी प्रतिनिधी जगदीश शिर्के. Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.